अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे गुरु आणि पुष्य नक्षत्र जेव्हा एकत्र येतात तेव्हा गुरुपुष्यामृत योग जुळून येतो आणि हा दुर्मिळ असा योग असतो. त्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या खूप जास्तीत जास्त या दिवशी सेवा करायच्या असतात. तर चोवीस वातीची सेवा कशी करायची आणि अति उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. सर्व महिलांनी आवर्जून ही सेवा करा, खूप याने फरक पडतो. तर मी तुम्हाला वारंवार सांगत असते की लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणजे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन, श्रीयंत्राचा अभिषेक, श्रीयंत्राला कुंकाचा अभिषेक करणं म्हणजे कुंकुमार्चन, आणि ही लक्ष्मीला अतिशय प्रिय ही सेवा आहे. तर आता श्रीयंत्र आणि त्याच्यानंतर आलेलं आहे चक्रराज यंत्र. तर हे चक्रराज यंत्र तुमच्याकडे नसेल तर आवर्जून आणून घ्या. म्हणजे दोन्हीपैकी कोणतं का होईना एक यंत्र तुमच्याकडे पाहिजेच आणि त्याच्यावर सतत सेवा जर तुम्ही करत राहिलं ना, वारंवार त्याच्यावर सेवा करत राहिलं तर आपली घरातली आर्थिक परिस्थिती इतकी मजबूत होते की तुम्हा तुम्हाला कोणापुढे हात पसरवायची गरज पडत नाही. तुमच्या घरात इतका पैसा येतो की तुमच्या पूर्ण गरजा त्याने भागतात. म्हणजे आपल्याला कशाचीच कमी राहत नाही. भरभरून माता लक्ष्मी आपल्याला असं काही देत असते. त्याच्यामुळे ही श्रीयंत्राची सेवा खूप लाख मोलाची सेवा आहे. श्रीयंत्र घरात असल्यावर आपल्या लक्ष्मी प्राप्ती होतेच, पण आपल्या घराचं चारी बाजूनी आपल्या घराचं संरक्षण होतं. घरामध्ये कोणाची नजर, नजर दोष, वाईट बाधा येत नाही. एक सात्विक आध्यात्मिक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. किरकिर, वादविवाद अजिबात राहत नाही. त्याच्यामुळे श्रीयंत्र खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपण आपल्या घरामध्ये आणलंच गेलं पाहिजे. आता आज गुरुपुष्यामृत योग आहे. तुम्हाला सोनं चांदी नाही खरीदणं झालं नका करू, तर आज श्रीयंत्र नसेल तर आवर्जून आणा आणि केंद्रामार्फत तो श्रीयंत्र मिळून जातं, केंद्रामार्फत तो तच घ्या. कारण काय होतं ना की इतर बाजारामध्ये आपण घेतो, डुप्लिकेटसुद्धा मिळू शकतं आणि ती त्याची कसं बारीक त्याची ते रेखलेलं राहतं, आपल्याला एवढं त्याच्यातली काही माहिती नसते. त्याच्यामुळं केंद्रातूनच घ्या, कारण की शंभर टक्के केंद्रातून खात्रीशीर आपल्याला मिळतं. त्याच्यामुळे एक दुसरीकडून कुठेही घेऊ नका. तर एका ताईचा श्रीयंत्रावर सेवा केल्याचा काय अनुभव आहे त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. कारण हे जेव्हा वाचलं ना तेव्हाच म्हणजे खरंच आपल्याला पण, आता मला तर श्रीयंत्राचे खूप सारे असे अनुभव आहेत, मी तुम्हाला वारंवार त्याची सेवा पण सांगत असते, पण हा अनुभव जो आहे ना हा खूप वेगळा आहे आणि हा तुमच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही आहे <clears throat> त्यांच्यापर्यंत.
कारण जोपर्यंत आपण आणत नाही, जोपर्यंत त्याचा अनुभव घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. <clears throat> त्याच्यामुळे हे बघा, ह्याच ताई काय म्हणतात की बघा दोन हजार ऑक्टोंबर दोन हजार सोळामध्ये त्यांचे मिस्टर वारले होते आणि शेतकरीच होत्या त्या पण. तर शेती त्यांच्या गावी होती आणि त्यांचे पती गेल्यानंतर त्या माहेरी राहू लागल्या, कारण त्यांच्या आईवडिलांची पे जो परिवार आहे तो खूप मोठा होता आणि आईवडील त्यांच्या भावांनी त्यांचे मिस्टर वारले तिकडं माहेरी त्यांना घेऊन गेले त्यांच्या मुलांना आणि त्यांना ते तिथेच राहू लागल्या त्या. तर आणि त्यांची शेती जी होती ती सासरी होती. तर माहेरी त्यांच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र होतं, म्हणजे त्यांचे माहेरचे जे ल परिवार होता तो सेवेकरीच होता आणि तिथं त्या राहायला गेल्यावर त्या पण हळूहळू सेवा करायला लागल्या, त्यांना सेवेची आवड निर्माण झाली. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये दत्त जयंतीचा सप्ताह आला आणि त्यांना पारायण करण्याची संधी मिळाली. त्या इथे सांगतात तसं की मला पारायण करायला मिळालं. मग तेव्हा नित्यसेवा काय आहे हे त्यांना समजलं. त्याच्यानंतर त्या नित्यसेवा पण करायला लागल्या आणि त्यांच्या जी जमीन आहे ती नावावर होती आणि कर्जही होतं त्यांच्यावर. त्याच्यानंतर दिवसेंदिवस कर्ज वाढू लागलं. शेती करायला करायचा प्रयत्न केला तर शेती करताना बऱ्याच अडचणी त्यांच्यासमोर उभ्या राहिल्या. मग शेती तशीच पडून राहिली. त्याच्यानंतर उत्पन्न त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही आहे. म्हणजे उत्पन्नाचा जो काही भाग आहे, उत्पन्न जिथून मिळत होतं शेतीतून, ती शेती तर पडीत राहिली त्यांची. त्याच्यामुळे त्यांचा त्यांच्याकडे उत्पन्नाचा स्रोत काहीच राहिला नाही. त्याच्यानंतर मग ती जमीन विकण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्याच्यानंतर एकदा परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजातून त्यांनी ऐकलं की श्रीयंत्राचं महत्त्व, श्रीयंत्र काय आहे, कसं म्हणजे त्याच्यावर सेवा कशी करायची ते त्यांना समजलं. त्यानुसार त्यांनी श्रीयंत्राची सेवा संकल्पयुक्त सुरू केली. तर संकल्पयुक्त सी सु सेवा सुरू केली. त्याच्यानंतर जमिनीला आपोआप गिऱ्हाईक आलं त्यांच्या. त्यांचं म्हणणं आहे की जमिनीवर अगोदर पण गिऱ्हाईक यायचे, पण ते येऊन नुसतं बघून जायचे, कोण जमीन विकत घेत नव्हतं. पण जेव्हा सुरू सेवा सुरू केली त्यावेळेस लगेच गिऱ्हाईक आलं. त्याच्यानंतर दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत बरेच लोक त्यांच्याकडे येऊन जायचे. पण म्हणजे समोरचे काही असे लोकं पण होते की त्याच्यामध्ये ते काही ना काहीतरी अडचणी निर्माण करायचे, जमीन विकू नाही द्यायचे, असे लोक असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तर तसं त्यांच्या बाबतीत झालं. त्याच्यानंतर त्याच्यातही अशा अडीअडचणीमध्ये त्या ताईंची नित्यसेवा सुरूच होती. त्याच्यानंतर त्यांनी श्रीयंत्राची सेवा सुरू केली. श्रीयंत्राची सेवा सुरू केल्यावर माऊली आपले नेहमी सांगत असतात की श्रीयंत्राची सेवा आपण केली, तुमच्या डोक्यावरलं कर्ज हळूहळू खांद्यावर येतं, खां तुमचं जो काही कर्जाचा डोंगर आहे तो हळूहळू कमी होतो. त्याच्यानंतर त्या ताईनं वर सेवा चाळीस दिवसाचा संकल्पयुक्त त्यांनी सेवा केली. चाळीस दिवसाच्या सेवेमध्ये त्यांचा असा अनुभव आला की त्यांची जे काही कर्ज आहे ते हळूहळू फिटायला सुरुवात झाली. म्हणजे जे डोक्यावरलं कर्ज होतं ते हळूहळू खांद्यावर आलं आणि त्यांना बराचसा धीर मिळाला. त्याच्यानंतर त्यांनी संकल्पयुक्त चाळीस दिवसात सेवा केल्यावर त्यांना असा अनुभव आला. त्याच्यानंतर मग त्यांनी पूर्ण वर्षभर सेवा केली, त्यांची जमीन विकली आणि सर्व पैसे त्यांचे जे काही कर्जाचे होते ते सर्व काही फिटले आणि ज्यांच्या जे काही आर्थिक समस्या होत्या, काही अडीअडचणी होत्या त्या सर्व काही दूर झाल्या. त्यांचा खूप त्या त्या सांगतात की जेव्हा मी सेवा सुरू केली श्रीयंत्राची त्यावेळेस मला जे काही माझ्या अडीअडचणी त्या सर्व दूर झाल्या. म्हणजे सगळं आपण म्हणतो ना की आपल्याकडे सर्व काही असतं, आपण खूप प्रयत्न पण करतो, पण आपल्या वाटेमध्ये जे काही अडीअडचणी असतात ते आपल्याला त्रास देतात आणि आपले कामं ते होऊ देत नाही. आणि आपण जर त्यावेळेस सु सेवा जर सुरू केली ना तर ते काही वाटेतले जे काही अडीअडचणी आहेत त्या दूर होतात. आपले जे काही षडरिपू असतात, षडरिपू आपल्याला परेशान करतात आणि मग सेवा केल्यावर कुठे ना कुठे ते शांत होतात, आपल्या मार्ग मोकळा करतात आणि मग आपल्याला आणि आपण मग आपल्या मार्ग मोकळा झाला की मग आपल्याला आपल्या अडीअडचणी दूर होतात. तर खूप असा छान अनुभव होता श्रीयंत्राचा. तर आज गुरुपुष्यामृत योग आहे, खूप छान असा योग आहे. तर आज श्रीयंत्र आणा असेल त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा करा. तुमच्या घरात काही आर्थिक समस्या असेल तर तुम्ही अशी चाळीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा करू शकता. त्याच्यानंतर हमेशासाठी तुम्ही श्रीयंत्रावर सेवा करू शकता, कारण ते श्रीयंत्र जितकं सिद्ध होतं तितकं ते आपल्यासाठी तितकंच काम करतं. तुमच्याकडे श्रीयंत्र अगोदरचं असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा आज आवर्जून करा. बघा, लक्ष्मी प्राप्तीची ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे, सर्वांकडे पाहिजेच, त्याच्यामुळे नक्की करा. तर आजचा अनुभव कसा वाटला तो नक्की सांगा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.